भाषणातनं दीपकदादा माळी यांनी सांगितलं की NPA कमी असलेली ही संस्था आहे. खरं आहे दीपकदादा, पण आम्हाला सुद्धा तुमची ज्यावेळेस चेअरमनची आणि व्हाईस चेअरमनची जोडी निवडली होती त्यावेळेस आम्हाला वाटत होतं की खरंच या लवूळ सारख्या गावातनं आज जर 20,000 लिटर दुधाचा एवढा स्टोरेज असणारा, ही सगळ्या शेतकऱ्यांची नाळ असणारा हा दुग्ध व्यवसाय आहे, याला चांगल्या पट्टीत ऊर्जित अवस्था येईल अशा भूमिकेतून आमचा तालुका सुद्धा त्या दृष्टीनं बघत होता. पण दीपक दादा कुठं काय हुकलंय काय कळायला तयार नाही. एवढा मोठा दूध संघ सगळ्या श्रेष्ठ ज्येष्ठ मंडळींनी तुमच्या ताब्यात दिला, पण दूध संघाची काय ऊर्जित अवस्था चांगल्या पद्धतीने आलेली दिसत नाही. शेवटी आपण बघितलं की चांगल्या संस्था चालवण्यासाठी सुद्धा एक ध्येय लागतं, नियोजन लागतं आणि तुम्हाला राजकारणात सुद्धा काम करत असताना सर्व समाजाला बरोबर घेऊन एक व्हिजन असलं पाहिजे आणि व्हिजनरी नेता असला तर तो राजकारणात यशस्वी ठरतो. आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं, यशवंत तात्या तसे माझे खूप पहिल्यापासूनचे जवळचे मित्र आहेत, पण गेल्या 10 वर्षापासून तात्यांचा राबता जरी मोहोळ तालुक्यात असला तरी सुद्धा तात्यांनी शेवटी पक्षनिष्ठा काय असते याचं एक आदर्श उदाहरण आहे. माझं गाव उजनी आहे सर. उजनीला तात्या गेल्या 5 वर्षात कधीही माझ्याकडे कुठल्या कार्यक्रमाला आलेले नाहीत. त्याचं कारण काय की तात्या आणि इथले लोकप्रतिनिधी एकाच पक्षाचे काम करत होते आणि तात्यांनी सांगितलं होतं की सुहास पाटील सर, मी तुमच्या कुठल्याही कार्यक्रमाला येऊ शकत नाही, का तर शेवटी पक्षनिष्ठा आणि माझ्या नेत्यांचा जो आदेश आहे त्याप्रमाणे मी कायमस्वरूपी राहणार. पण शेवटी पक्षनिष्ठेला सुद्धा सगळ्यांनी तिलांजली दिली हे तात्यांच्या पुन्हा लक्षात आलं. म्हणून अशा पद्धतीनं तात्या इथून पुढे शेवटी मित्रच मित्राच्या कामी आल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढे सुद्धा आमच्या मोहोळ तालुक्यात सुद्धा जी सगळी रयत क्रांती संघटना होती ती सुद्धा तुमच्या बरोबर कालच्या निवडणुकीत खांद्याला खांदा लावून काम केला. या माध्यमातून सुद्धा आज.